एका मुलीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल, बघा काय म्हणते ती मुलगी. महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनता व अल्पवयीन मुलींवर होणारे अत्याचार व इतर संदर्भात एका मुलीचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. लाल दिव्याच्या गाडीतून फिरणाऱ्या नेत्यांना आवाज जाणार नाही आणि त्यांना ऐकण्याची आवश्यकता पण नाही. महाराष्ट्रातील 13 करोड जनतेने यामुळेच आवाज ऐकला आहे. मुलीच्या व्हिडिओमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी ती व्याकुळ होत आहे. खरोखरच रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांनी चालवलेल्या राज्याप्रमाणे राज्य निर्माण व्हायला पाहिजे, अशी तिची हाक आहे.
हॅलो राजा, राजा आवाज येतोय ना? मी प्रथम तुम्हाला मुजरा करते राजा. मला जाणीव आहे राजा की आपण खूप बिझी आहात, पण खूप महत्वाचं बोलायचं होतं राजा. मी या स्वराज्यातील एक छोटासा मावळा जानू बोलत आहे राजा. राजा, या देशात सगळं बेताल सुरू आहे राजा. आणि महाराष्ट्राचं तर विचारूच नका. इथं 3-3 वर्षाच्या मुलीवर अन्याय अत्याचार होत आहेत राजा. मेडिकल कॉलेजमध्ये डॉक्टरीचं शिक्षण घेणाऱ्या मुलीवर सुद्धा निर्घृण अत्याचार होत आहेत राजा. नेते मंडळी मात्र लाल दिव्याच्या गाडीमध्ये बसून नुसतं इकडून तिकडे फिरतायत राज. शेतकरी तर हवालदिल झालाय राज. घराच्या दाराला बावली लटकावी तसं झाडाला माझा शेतकरी लटकाय लागलाय राज. 70 वर्षाचा बाप 30-35 वर्षाच्या मुलाच्या चितेला आग लावतोय राज. राजा, तुम्ही जास्त दिवस जगला नाही तो. 32 वर्षात कधी कोणा पुढे झुकला नाही. सत्तेसाठी खुर्चीसाठी हार पत्करली नाही तुम्ही राजा कधी. ना कधी लाचारी ऐकली नाही, ना कधी स्वाभिमान गमावला नाही राजा, ना कधी जनतेशी बैमान झाला नाहीत राजा. अहो भारतरत्न कायदेमंत्री आंबेडकर साहेब, माझा आवाज येतोय का? अहो तुम्ही रात्रंदिवस मेहनत करून लिहिलेल्या संविधानाची इथं प्रत जाळली जाते. अहो दिवसा ढवळ्या लोकांचे सिर कलम केले जातात. सत्तेच्या माजापोटी इथं कायद्याचा गळा घोटला जातो. ओ साहेब, गळा.
अरे कुठं नेऊन ठेवलाय माझा महाराष्ट्र?
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.